भाद्रपद बैल पोळ्यासाठी ओतूरची बाजारपेठ सज्ज. पावसाळ्याच्या सुरुवातीला झालेल्या पावसामुळे खरीप हंगाम जवळपास चांगला होत आला. मात्र सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी हतबल झाला आहे. प्रत्येक अडचणीच्या काळात बैल शेतकऱ्यासोबत असतो. बैलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी बैलपोळा हा सण साजरा करतो. भाद्रपद पोळ्यासाठी जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील बाजारपेठा सजल्या आहेत. बळीराजाच्या हौशेचा सण अर्थात बैलपोळा हा अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपला आहे. त्यानिमित्त परंपरेने बैलांच्या शिंगावर पळसाची चौरे बांधण्याकडे शेतकऱ्यांचा कल असतो. त्या चौरांची विक्री सध्या ग्रामीण भागातील गावोगावी होत असून ती विकत घेण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. जुन्नर तालुक्यात बुधवारी तारीख 2 रोजी भाद्रपद पोळा साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने ओतूर शहरातील बाजारपेठा बैल सजावटीच्या वस्तूंनी सजल्या आहेत. काबाड कष्ट करून अन्नधान्याचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बैलपोळा हा सण महत्त्वाचा समजला जातो. त्यात आता बैलांची संख्या कमी झाली आहे. ट्रॅक्टर धारक शेतकऱ्यांची संख्या वाढली आहे. आता हे शेतकरी देखील बैलांसोबत ट्रॅक्टर सजवून आणतात. तालुक्यामध्ये काही गावांमध्ये श्रावणी बैलपोळा तर काही गावांत भाद्रपदी बैलपोळा असा दोन वेळेस बैलपोळा सण साजरा केला जातो. या दिवशी बळीराजा आपल्याकडे असणाऱ्या व मातीपासून तयार केलेल्या बैलांना सजवतो. त्यांची पूजा करून वाजत गाजत मिरवणूक काढतो. मातीचे बैल, बैलांसाठी गळ्यातील घुंगूरमाळा, कपाळाला बाशिंग, वेगवेगळ्या प्रकारचे गोंडे, सुताचे कासरे, शिंगदोरी, शिंगात घालण्यासाठी शेंब्या, पितळे तोडे, गोंडे, हिंगुळ, कवडीमाळ, घुंगरू, मोहरकी, घाटी, गोंडे, संत्रामाळ, सरजोडी, डमरू आदींसह बैल रंगविण्यासाठी लागणाऱ्या विविध रंग अशा विविध साहित्यांनी ओतूरची बाजारपेठ सजली आहे.